मातोश्रीवर ड्रोनच्या घिरट्या, उबाठाकडून भाजपावर हेरगिरीचा आरोप, वादानंतर मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. Aditya ठाकरेंचे पोलिसांना थेट सवाल. रविवारच्या सकाळी वांद्र्याच्या कलानगर भागात मातोश्रीवर हे असे घिरट्या घालणारे ड्रोन दिसून आले आणि एकच खळबळ उडाली. मातोश्री आणि एमएमआरडीए कार्यालयाच्या मधल्या रस्त्यावरती हा ड्रोन घिरट्या घालत असल्याचं दिसून आलं. या ड्रोनचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब यांनी सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला. शिवसेना पक्षप्रमुख यांच्या निवासस्थान मातोश्रीच्या बाहेर एक ड्रोन घिरट्या घालताना दिसला. पण प्रश्न असा की हा ड्रोन नेमका कोणाचा आणि कोणत्या हेतूसाठी होता? या ड्रोनद्वारे चित्रीकरण का करण्यात आलं? यामागे कोणतंही अतिरेकी पार्श्वभूमी कारण तर नाही ना? मातोश्रीसारख्या झेड प्लस सुरक्षा असलेल्या संवेदनशील क्षेत्रात न कळवता ड्रोनद्वारे शूटिंग करणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. या ड्रोनच्या माध्यमातून मातोश्रीवरती नजर ठेवली जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाकडून करण्यात येतोय. यावरती सत्ताधाऱ्यांनी पलटवार केलाय.
हा एका ड्रोन पुरता मर्यादित विषय नाही, ज्याला आपण प्रायव्हसी म्हणतो, सर्वसामान्यांची जी असलेली जी प्रायव्हसी आहे याबद्दल तर कुठेतरी आपलं बोलावं लागेल की नाही लागेल. आणि तो जसं मातोश्रीला लागू आहे तसं इकडे हजारो लाखो लोक आजूबाजूच्या परिसरामध्ये राहत आहेत आणि ही घटना आज आमच्या बाबतीत झाली. हे प्रत्येक कोणाच्याही बिल्डिंगवरून ते ड्रोन घेऊन जातील.
कारण एक विशिष्ट दर्जाची सुरक्षा पुरवलेली असताना त्या भागामध्ये जर अशा पद्धतीनं जर ड्रोन उडवायला परवानगी दिली गेली तर ती का दिली गेली, ती कोणी दिली गेली याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
हे तपासाचा भाग आहे, त्याची तक्रार पोलीस खात्याकडे केली पाहिजे. पोलीस खातं याच्यावर कंट्रोल करतं.
नजर ठेवली जाते अशी चर्चा मोठ्या प्रमाणात होते.
माहीत नाही, मी काही नजर ठेवली नाही.
उबाठाच्या लोकांना सहानुभूतीची फार गरज आहे निवडणुकीच्या अगोदर, त्यामुळेच त्यांनी कसलीही शहानिशा न करता, पोलिसांशी अथवा प्रशासनाशी चर्चा न करता पहिल्यांदा मीडियाशी बोलणं श्रेयस्कर समजलं, कारण त्यांना कुठेतरी आता तोंडावर पडायची सवय झालेली आहे.
ड्रोनच्या घिरट्यांवरून वादाचा भडका उडाल्यानंतर मुंबई पोलिसांनी समोर येत स्पष्टीकरण दिलंय. एमएमआरडीएच्या परवानगीने बीकेसी आणि खेरवाडी परिसरात ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे. कृपया कोणतीही चुकीची माहिती टाळा. पोलिसांच्या स्पष्टीकरणावरती शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार Aditya Thackeray यांनी प्रश्न उपस्थित केले. आदित्य यांनी पाच प्रश्न उपस्थित करत सर्वेक्षणाच्या दाव्यावरच सवाल उपस्थित केले. लोकांच्या घरात डोकावण्याची आणि पकडले गेले असता पळून जाण्याची मुभा कोणत्या सर्वेक्षणात मिळते? या सर्वेक्षणाबाबत रहिवाशांना का कळवलं गेलं नाही? एमएमआरडीए फक्त आमच्या घरावरती नजर ठेवतंय की संपूर्ण बीकेसीवर? याऐवजी एमएमआरडीएने जमिनीवरती उतरून त्यांच्या कामावरती लक्ष केंद्रित करावं. उदाहरणार्थ एमटीएचएल म्हणजेच अटल सेतूच्या भ्रष्टाचाराकडे पाहावं. पोलिसांनी परवानगी दिलेली असताना रहिवाशांना का सांगितलं नाही? मुंबईतील अनेक ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ड्रोन उडवण्यास मनाई आहे. त्यातच मातोश्रीसारख्या संवेदनशील परिसरात ड्रोन दिसल्याने राजकीय वाद पेटल्याचं दिसून येत आहे.